खासदार सुप्रिया सुळे यांची अजित पवारांवर थेट टीका कामे केली मग मतं का नाहीत मिळाली विचारला प्रश्न सरकार ही काय केवळ पाच वर्षासाठी नसतात तर त्यांनी धोरणात्मक कार्यक्रम राबवायचे असतात बारामतीत एवढा विकास केला म्हणता मग या लोकांना मतं का मिळाली नाहीत असा सवाल खासदार सुप्रिया सुळे यांनी केला आहे सुळे या पुरंदर तालुक्यातील गुळुंचे येथे विविध विकास कामांच्या प्रसंगी लोकांशी बोलत होत्या यावेळी त्यांनी अजित पवार आणि सरकार यावर सडकून टीका केली एका नेत्याने म्हणजेच शरद पवार यांनी बारामतीत नोकरी आणली एम आय आणली पाण्याचा प्रश्न सोडवला आणि सामाजिक परिवर्तन देखील केलं तर दुसऱ्या नेत्याने म्हणजेच अजित पवार यांनी रस्ते केले आणि इमारती बांधल्या लोकांना पहिल्या नेत्याचं काम हवं आहे नोकरीच मिळणार नसेल तर रस्ते कशाला हवेत तुम्ही कामे केली तर आम्हाला मते तुम्ही कामे केली म्हणता मग तुम्हाला मते का मिळालं नाहीत असा सवाल देखील त्यांनी अजित पवार यांना विचारला आहे मी अभ्यास करून बोलते कोणावर मला टीका करायची नाही पण हे जे कोण लोक सांगतात ना की आम्ही दिवस रात्र तुमच्यासाठी काम करतो त्या लोकांना सांगा आम्ही तुम्हाला बोलवायला आलो नव्हतो तुम्ही आमच्या दारात आला होता तुम्हाला हाऊस आहे आमदार मंत्री बनण्याची मग मं करा कामे असं देखील सुप्रिया सुळे यांनी म्हटलंय मी सकाळी लवकर उठतो या अजित पवारांच्या वाक्याचा देखील त्यांनी समाचार घेतला आहे मी सकाळी लवकर उठतो मग दुधवाला देखील लवकरच उठतं असं देखील खासदार सुप्रिया सुळे म्हणाल्यात सामान्य लोक लवकर उठतात ते कुठे कोणाला सांगत सुटतात तुम्ही लवकर उठता हा तुमच्या बायकोचा प्रॉब्लेम आहे तिला चहा लवकर करावा लागतो असं म्हणत खासदार सुप्रिया सुळे यांनी अजित पवार यांना धारेवर धरले सरकार फक्त पाच वर्षासाठी नसतात धोरणात्मक कार्यक्रम घ्यायचे असतात मी अनेक वेळा विचार करते आणि मी खूप घरगुती भाषण करते आता आणि मनापासून करते मला खूप वेळा असं वाटतं की त्याला बारामतीत एवढा विकास कळला ते म्हणतात पण त्याला का नाही पडली व्हेरी सिरियस इश्यू हा no, खूप गांभीर्याने घ्यायचा विषय हसण्याचा विषय नाही आहे तुम्ही विचार करून बघा मी खूप याचा विचार केला की दोन वेगळी पॉलिसीज होत्या एका नेत्यांनी नोकरी आणली एका नेत्यांनी एम आय डी सी केली एका नेत्यांनी पाण्याचे प्रश्न सोडवले एका नेत्यांनी सामाजिक परिवर्तन केलं दुसऱ्या नेत्यांनी रस्त केले आणि नवीन बिल्डिंग बांधल्या लोकांना नोकरी पाहिजे पाणी पाहिजे सामाजिक परिवर्तन पाहिजे त्यांना फक्त बिल्डिंगा नको आहेत रस्ते आहेत त्या रस्त्यानी जर माझ्या पोराला नोकरी मिळणार नसली त्याला पगार मिळणार नसला तर काय करायचं आणि कुणाला गेले ते रस्ते मोठे मोठे रस्ते झाले आहेत समृद्धी महामार्ग मी व मी अभ्यासू बोलते प्लीज माझी विनंती आहे मी कुणावरही टीका करत नाही मी स्वतः आत्मचिंतन आहे त्याचं कारण का असं कसं झालं असं होऊच कसं शकतं जर तुम्ही म्हणता म्हणजे परवा भरणेमामांचं भाषण ऐकलं मामा म्हणले मी पाच हजार कोटी रुपये आणले विश्वास तक्कच झाले म्हटलं एका तालुक्यात पाच हजार कोटी मी माहिती मागवली म्हटलं पता तो चले पाच हजार कोटी काय जोग नाही आहे मला एक कोटीमध्ये शून्य किती माहिती नाही पाच हजार तुम्ही बँकवाले हो सांगा आणि मी गांभीर्याने तुम्हाला सांगते हो सत्ता येते जाते निवडणूक येते जाते माझ्या राज्याची कधी तुम्ही कर या लोकांच्या बद्दल कधी तुम्ही करणार विचार आणि कोणी कुणावर उपकार करत नाही हो हे जे सांगतात ना आम्ही दिवस रात्र काम करतो आम्ही आग्रह केला होता का काय आम्ही तुमच्या दारात आलो होतो तुम्हाला हौसेना आमदार आणि मंत्री बनायची मग खरं काम उपकार करताय का आमच्यावर खरंच आहे ही माइंडसेट बदली पाहिजे विचार करायची पद्धत बदलली पाहिजे कष्ट सगळेच करतात हेच करतात का फक्त कष्ट सगळेच करतात लोकांचा एक डायलॉग माझ्यामुळे बंद झाला मी सकाळी लवकर उठतो म्हटला दूधवाला पण उठतो इट्स <laughs> <चा>, फॅक्ट <laughs> किती वाजता दादा तुम्ही किती वाजता उठता <laughs> कोण <कौन> चार लात <उटता? laughs> तुम्ही चार ला उठता मग रोज गावात भाषण करताना सांगता मी लवकर उठतो मी लवकर अरे मी कशाला डरू तर तुमच्या बायकोचा प्रॉब्लेम आहे तुम्ही किती वाजता उठाय माझा नाही आहे तिला चहा करायला लागतो इट्स अ फॅक्ट हे बघा आदरणीय पवार साहेब आजपर्यंत कधी भाषण केलं असं की मी लवकर उठतो मी आजारी आहे माझं वय झालं तेवलं म्हणतात हे माझं वय नाही काढायचं